मुंबईच्या सातरस्ता इथं दुकानाला भीषण आग लागली आहे. मुसा हाऊसला भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचलेली आहे. तर या घटनास्थळावरून आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. निखिल, आत्ताची नेमकी काय परिस्थिती?
नक्की विक्रांत, आपण सात रस्ता येथील मुसा हाऊस या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काही वेळापूर्वी पंधरा वीस मिनिटापूर्वी जी आग आहे ती लागण्याची घटना आहे ती घडलेली होती.
हम्म
मुसा हाऊसच्या तळमजल्याला एसीचं दुकान आहे, जे एसी ज्या ठिकाणी रिपेअर केले जातात त्याला ही जी आग लागल्याच्या नंतर ही आग आहे ती वाढत चाललेली होती.
हम्म
आपण पाहिलं तर खाली आहे ते फायर ह्या ठिकाणी फायर ब्रिगेड आता पोहोचलेले आहेत. तळमजल्याला या जे एसीचं दुकान आहे, परंतु वरती आहे ते अख्खी चाळ आहे, वरती वरच्या फ्लोअरला आहे ते नागरिक देखील राहतात आणि हा जो काळा धूर आहे तो संपूर्णपणे आता परिसरामध्ये पसरला आहे आणि या बिल्डिंगचं देखील या काळ्या धुरामध्ये नागरिकांना आता आता बाहेर काढण्यात आहे ते आलेलं आहे. आपण पाहिलं ह्या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम अग्निशमन दलाकडून युद्धपातळीवरती सुरू आहे. स्थानिक प्रशासन, स्थानिक पोलीस या ठिकाणी आलेले असून त्यांच्या माध्यमातून देखील या संपूर्णपणे घटनेवरती नियंत्रण मिळवण्याचं जे काम आहे ते सुरू आहे.
हम्म
आपण पाहिलं घटनास्थळी लागलीच ही फायर ब्रिगेड.
नाही, खरं आहे निखिल, या दृश्यांमध्ये पाहता येतंय खरं तर ही आग भीषण असावी आणि तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे नागरी वस्तीचा तो भाग आहे, त्यामुळे सुदैवानं कोणती दुर्घटना घडली नसावी आणि या सगळ्या परिस्थितीकडे तुम्ही लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या तपशिलांसाठी.